मराठी भाषेला नुकताच अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील सरस्वती हायस्कूलसह विविध शाळांमध्ये आज कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यासाठी विद्यार्थी आणि शिक्षकांनी पारंपरिक वेशभूषेत उपस्थिती लावली होती. कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. यानिमित्त इचलकरंजीतील सरस्वती हायस्कूलमधील D G Suryavanshi, S V Patil, Mangesh Khot यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनेतून मराठीचा उत्कृष्ट स्तंभ तयार करण्यात आलाय. म मराठीचा या माय मराठी स्तंभाचं उद्घाटन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी वेशभूषाकार संजय काशीद, संस्थेचे अध्यक्ष अमरसिंह माने, सहसचिव पृथ्वीराज माने उपस्थित होते. संगीत शिक्षक जितेंद्र कुलकर्णी आणि विद्यार्थ्यांनी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गौरवगीत, ही मायभूमी ही कर्मभूमी तसंच गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सादर केलं. तर स्वरा कुलकर्णी, विघ्नेश शेंडगे, तनुजा कोडुलकर या विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा महिमा वर्णिला. महेंद्र कांबळे, मंगेश खोत यांनी बतावणी सादर केली. मराठी भाषेचं अक्षरदालन यावर आधारित लोकनाटिका उत्कर्ष शेंडगे, रेवती आंबोले यांनी सादर केली. त्यातून डी जी सूर्यवंशी लिखित सवाल जवाब अप्रतिम शैलीत सादर केलं. पल्लवी वडर, तनिष्का महिंद या विद्यार्थिनींनी सासू सुनेचं नातं यावर आधारित विनोदी नाटक सादर केलं. विभाग प्रमुख एस आर भाटे, वर्गशिक्षिका आर एन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनातून पाचवीतील विद्यार्थ्यांनी कविवर्य कुसुमाग्रज आणि मराठी दिन याविषयी भित्तिपत्रिका लेखन केलं होतं. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका आर एन जाधव, पर्यवेक्षक पी जी हसगुळकर, महावीर कांबळे, अनुराधा काळे, मराठी विभाग प्रमुख प्रकाश खबाले, मीना टिपुगडे, एच आर हिंगमिरे, स्वाती लाटणे यांच्यासह विद्यार्थी आणि शालेय कर्मचारी उपस्थित होते.